नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. चला आज बनवूया गोल गरगरीत besnacheLadu, टाळ्याला न चिकटणारे दाणेदार बेसनचे लाडू, तोंडात घालताच विरघळणारे. चला मग कसे करायचे ते बघूया. besnacheLadu करताना आपल्याला बेसन पीठ हे मोजून घ्यायचं आहे. बेसन पीठ एखाद्या वाटीच्या साहाय्याने जर तुम्ही मोजलत ना तरीही चालेल. तर त्याच वाटीच्या साहाय्याने आपल्याला तूपसुद्धा घ्यायचं आहे. तर इथे मी घरातल्या कोणत्याही वाटीने आपल्याला पीठ मोजून घ्यायचं आहे. तर या वाटीने इथे मी चार वाटी इतकं पीठ घेतलेलं आहे आणि याच वाटीने आपल्याला पाऊण वाटी इतकं तूप घ्यायचं आहे आणि याच वाटीने आपल्याला एक वाटी पिठी साखर घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला पीठ हे कोरडंच भाजून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी पीठ घातलेलं आहे. तर पिठामध्ये आपल्याला तूप घालायचं नाही आहे. आधी आपल्याला कोरडं पीठच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते हलकं असतं आणि आपले हातसुद्धा दुखून येत नाहीत. आणि तूप जर तुम्ही आधी घातलं तर आपल्याला ढवळताना आपला हात खूप दुखून येतो. त्यासाठीच ही छोटीशी ट्रिक नक्की लक्षात घ्या. आपल्याला कोरडंच पीठ आपल्याला आधी भाजून घ्यायचं आहे. असं पीठ भाजल्यामुळे आपलं पीठ हे लवकर भाजलं जातं. आणि तुम्ही बघू शकताय बघा इथे पाच मिनटं आपली झालेली आहेत. पिठाला हलकासा सुगंधसुद्धा सुटलेला आहे. भाजल्यानंतर ना पिठाला हलकासा सुगंधसुद्धा सुटतो. त्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तूप घालताना आपल्याला थोडं थोडं करून त्याच्यामध्ये तूप घालायचं आहे आणि आपलं पीठ हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. पीठ जर व्यवस्थित भाजलं गेले ना तर लाडू अगदी छान लागतात चवीला आणि कच्चेसुद्धा राहत नाहीत. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं करून तूप घालून पीठ व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. भाजताना आपल्याला गॅस हा स्लो करूनच ठेवायचा आहे. अजिबातही गॅस फास्ट करायचा नाही आहे, नाहीतर हे पीठ करपू शकतं. करपल्याने सुद्धा आपले लाडू अजिबातही चवीला चांगले होणार नाहीत, त्याचा करपट वास येतो. त्यामुळे आपल्याला लो फ्लेमवरतीच हे छान तूप थोडं थोडं मिक्स करून हे भाजून घ्यायचं आहे. तर इथे पीठ भाजायला पंधरा ते वीस मिनटं जवळजवळ होत आली आहेत. आता पीठसुद्धा बघा, तुम्ही कलरसुद्धा पाहू शकता बघा, छान कलर चेंज झालेला आहे. तर आता आपल्याला थोडं पुन्हा तूप घालायचं आहे आणि पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित भाजल्यानंतर तूप याला पुन्हा सुटतं, व्यवस्थित याचं थोडंसं तूप सुटलं जातं. त्यामुळे समजायचं की आपलं पीठ आता हे भाजून झालेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, तूप छान असं सुटलेलं आहे बघा, याला थोडंसं पातळसर झालेलं आहे. तर आता आपल्याला याच्यामध्ये एक चमचाभर इतकं इथे केसरचं पाणी घातलेलं आहे. तर तुमच्याकडे केसर नसेल तर तुम्ही याच्यामध्ये हळदसुद्धा घालू शकता. हळदीचं पाणी घातलं ना तरीही छान कलर येतो. आपल्या लाडवाला छान कलर येण्यासाठी इथे मी केसर घातलेलं आहे. तर केसरचं पाणी करून मी इथे फक्त दोन चमचे घातलेले आहे याच्यामध्ये आणि पुन्हा छान मिक्स करायचं आहे, थोडं कोरडं करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय बघा, आपलं हे पीठ आता झालेलं आहे. एका परातीमध्ये आपण याला काढून घेणार आहोत आणि परातीवरती आपल्याला थोडंसं असं पसरून घ्यायचं आहे. आणि अशाच पद्धतीने मी बाकीचं पीठसुद्धा इथे भाजून घेणार आहे. संपूर्ण पीठ भाजून झाल्यानंतर आपल्याला थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच पिठी साखर याच्यामध्ये ॲड करायची आहे.
इथे मी सगळं पीठ भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला दोन वाटी पिठी साखर घ्यायची आहे. तर पिठी साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. जसं तुम्ही गोड खात असाल त्याच्यामध्ये आणखीन ॲड केलं तरी चालेल. आता अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हाताच्या साहाय्याने आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात ही गुठल्या पडलेल्या नाही आहेत, म्हणजे आपले लाडू मस्त एकदम दाणेदार तयार झालेले आहेत. एक चमचा यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे, त्यामुळे चवसुद्धा मस्त येते आणि मस्त सुवास छान येतो. लाडू आपले आता वळायला घ्यायचे आहेत. तुम्ही ते बघू शकता बघा, कुठेही तूप जास्त झालेलं नाही आहे, त्यामुळे रेंगळतसुद्धा नाही आहेत. एकदम मस्त एकदम गोल गरगरीत आपले लाडू इथे तयार झाले आहेत. त्यासाठीच आपल्याला तुपाचा अंदाज घेत घेतच हे पीठ भाजून घ्यायचं आहे. जर अशा पद्धतीने तुम्ही हे पीठ भाजून घेतलं ना थोडं थोडं तूप करून, तर तुमचेसुद्धा लाडू मस्त एकदम गोल गरगरीत तयार होतील आणि अजिबातही टाळ्याला चिटकणार नाही. मस्त दाणेदार लाडू आपले इथे तयार होतील. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे लाडू इथे करून घेणार आहे. लाडूसुद्धा वळताना आपल्याला कुठेही पीठ हे कोरडं लागत नाही आहे, व्यवस्थित आपल्याला तुपाचा अंदाज इथे आपण मिक्स केलेला आहे बघा. तर तुम्हालासुद्धा जर तुपाचा अंदाज येत नसेल तर अशा पद्धतीने थोडं थोडं तूप करून आपण पीठ भाजून घेतलं तर तुमचे लाडूसुद्धा अशा पद्धतीने तयार होतील. मस्त गोल गरगरीत टाळ्याला न चिकटणारे दाणेदार besnacheLadu आपले खाण्यासाठी इथे तयार झालेले आहेत. अगदी मस्त टेक्स्चर, याचा कलरसुद्धा काय भारी आलाय बघा. तर अशा पद्धतीने या दिवाळीला तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. बेसन करण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.